भुलाबाई. वऱ्हाड खानदेशात साजरा होणारा हा उत्सव भाद्रपदातील पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा असा महिनाभर चालतो. भाद्रपदातल्या पौर्णिमेपासून भुलाबाईच्या उत्सवाला प्रारंभ होतो. भाद्रपद पौर्णिमेच्या आदल्या दिवशी भुलाबाई बसवण्याची जागा स्वच्छ करून ठेवली जाते. नंतर ज्वारीच्या पाच धांड्याचा मखर लावून तेथे सुंदर आरस केली जाते. पौर्णिमेच्या दिवशी सकाळी भुलजा भुलाबाई याच्या मातीच्या मूर्ती आणली जातात. भुलाबाई नऊवारी साडी नेसलेली आणि भुलजा धोतर नेसलेला आणि फोटो बांधलेला असतो. भुलोबा म्हणजे शंकर तर भुलाबाई म्हणजे पार्वती. भिल्लरूप होऊन राहणाऱ्या शंकराला भिल्लिणीचा वेश घेऊन भुलवायला पार्वती आली म्हणून ती भुलाबाई व तिला भुलणारा शंकर भुलोबा अशी या नावामागील कथा आहे. या मूर्तींना पिवळे वस्त्र परिधान करतात. त्यांच्या मधोमध गोंडस बाळ व ते त्याच्या शेजारी अन्नाच्या ढिगाऱ्यावर कळश ठेवण्याची पद्धतही काही ठिकाणी आहे. त्यांचे समोर रांगोळी काढल्या जातात. रोज सायंकाळी भुलाबाई भुलोबाभोवती पोरीबाळी लेकूरवाळी सर्वजण जमा होतात आणि फेर धरून भुलाबाईची गाणी गायली जातात. यामध्ये विविध देवतांचे वर्णन असते. वैली ग भुलाबाई देवा देवा साजे घाली घाली घातीला मंडपा खेळ खेळ खंडोबा खंडोबाच्या नारीबाई वणी वणी अवसान अवसानेचं पाणी तसं गंगेचं पाणी गंगेच्या पाण्याने वैरीला भात जेवीला कंत लेकीला रांद हनुमंत बाळाचे लांब लांब झोके भुलाबाई झोके अवसनर फुगे भाऊ भाऊ कोकती माया फुले झळकती झळक झळकतीचं एकच पान दुरून भुलाबाई नमस्कार. मुली एक एकमेकींना दोन हाताची टाळी देऊन अशी विविध गाणी म्हणतात. भुलाबाईंचे गाणे संपले की खिरापत वाटली जाते. ही खिरापत लपवून ठेवली जाते आणि मुलींनी ते पदार्थ ओळखायचे आणि ओळखला गेला की त्यामागचा खिरापतीची वाटप होते. कोजागिरी पौर्णिमेचा दिवस हा शेवटचा दिवस. या दिवशी रात्री भुलाबाई अंगणात पाटावर ठेवून रांगोळी काढून त्यापुढे तीस खिरापती ठेवतात. त्यात विविध पदार्थ असतात. हे प्रसाद म्हणून वाटतात. मध्यरात्रीनंतर गाणी म्हणायची. टिपऱ्या खेळायच्या. नंतर चांदण्यात कोजागिरीचे दूध प्यायचे. कोजागिरी जागवून भुलाबाईची महिनाभर चालणारा उत्सव संपन्न होतो.